अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त शेळगी येथील राम मंदिर समितीच्या वतीनं मोठ्या उत्साहात आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
अयोध्येतील श्रीराम मंदिरातील मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं औचित्य साधून शेळगी गावठाण येथील श्रीराम मंदिर समितीच्या वतीनं शेकडो रामभक्तांच्या उपस्थितीत महाआरती, दीपोत्सव, शोभेच्या दारुकामाची आतषबाजी आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला.
ಬಾಲಿಗೊಲಿದನು ಹಾಲ ಸವಿದನು ಲೌಲ ಶ್ರೀ ಗುರು ರಾಯಗೆ ಕರ್ಪುರಾರತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ಮೃಗಕರ ದೇವಗೆ.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.